एक एक उचलून घे म्हणा.
मग हे स्वच्छ झाडायला बरोबर.
हो, ते मग.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की
मातरम! भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाचा, भारतीय जनता पार्टी ओबीसी.
नरेंद्र मोदींजी यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर हा पंधरवाडा स्वच्छता अभियानाचा राबविला आहे आणि त्या अनुषंगाने मुक्तिधाम येथे स्वच्छता अभियान आम्ही राबवत आहोत आणि शांतिधामला. आणि याचं आम्हाला मार्गदर्शन मिळालं हंसराज भैया यांच्या नेतृत्वामध्ये. आम्ही ओबीसी महिला मोर्चातर्फे स्वच्छता अभियान राबवून राहिलेलं आहोत. यामध्ये आमच्या ओबीसी महिला मोर्चाच्या पदाधिकारी, युवा आणि युवती प्रमुख, महिला मोर्चा ह्या सर्वजण इथे सहभागी झालेले आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही इथे साफसफाईचं काम सुरू करत आहोत.